डेस्ट्रोन सोल्युशन्स, आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची किमया. कृषी ड्रोन, दहा लिटर स्प्रेइंग ड्रोन, किंमत फक्त चार लाख तीस हजार रुपये. तुमच्या शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घ्या. कृषी ड्रोनचे मुख्य घटक: Hobbywing X six plus motors, जलद व कार्यक्षम उड्डाण. प्रोपेलर्स, टिकाऊ वायुगतिकीय डिझाईनसह. हॅबिविंग पंप, अचूक व नियमित फवारणीसाठी. स्प्रेइंग किट, पाईप्स व नोझल्स, प्रभावी फवारणीसाठी. ग्राउंड व अडथळा रडार, सुरक्षित उड्डाण सुनिश्चित करणारे. बावीस हजार मिलीअम्पियर पर आवर बॅटरी, दीर्घकाळ टिकणारी शक्तिशाली बॅटरी. स्कायरसी चार्जर, जलद व कार्यक्षम चार्जिंगसाठी. कृषी ड्रोनची वैशिष्ट्ये: मेहनत कमी, उत्पादन जास्त, वेळेची व पाण्याची बचत, शाश्वत शेतीसाठी आधुनिक उपाय. तुमच्या शेतीसाठी परफेक्ट साथीदार. आजच संपर्क साधा एक्क्याण्णव शून्य सात बावीस सत्तर सत्तर. डेस्ट्रॉन सोल्युशन सोबत शेतीला स्मार्ट बनवा. धन्यवाद.